नमस्कार शेतकरी मित्रांनो, krish टॉक या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे जे सध्याचे भाव आहेत ते वाढत आहेत आणि त्या सोयाबीनच्या दराबद्दल आपण पाहणार आहोत. तर स सध्या सोयाबीनचे दर सर्वात जास्त आहेत आणि सोयाबीनच्या दरात उसळी घेत आहेत. तर सोयाबीनचे भाव सध्या किती आहेत आणि किती वाढणार आहेत याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही जर शेतकरी असाल, सोयाबीन शेतकरी असाल किंवा तुरीचा भाव आपल्याकडे तूर असेल तर आपण शेतकरी उत्पादक असाल तर krish Update या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेतीविषयक किंवा अन्य लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की सध्याचे भाव जे आहेत ते सोयाबीनच्या दराची उसळी घेत आहेत आणि प्रति क्विंटल एक हजार रुपये भाव वाढत आहे. आणि आपण पाहू शकता की सोयाबीनच्या काढणीपासून जे जानेवारी शेवटच्या आठवड्यापर्यंत प्रति क्विंटल चार हजार ते चार हजार सातशे रुपयावर असलेले दर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पाच हजार सातशे रुपयापर्यंत पोहोचले आहेत. आणि शेतकऱ्यांकडील जे सोयाबीन संपल्यानंतर दरवाढ झा झाल्यामुळे दरवाढीचा शेतकऱ्यांना काहीच फायदा होणार नाही, मात्र साठेफळांचे उखळ पांढरे होणार असल्याचे बोलले जात आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, जे अल्पभूधारक जे कमी शेती आहे त्यांना, ज्यांना पैशाची अत्यंत गरज आहे त्यांनी सोयाबीन आधीच विकलेलं आहे, परंतु काही जणांकडेच सोयाबीन राहिलेलं आहे. तर त्याविषयी आपण पाहणार आहोत. पुढे पाहू माहिती पाहूया की जे यंदाच्या हंगामात सोयाबीन काढणीनंतर सरासरी दर चार हजार ते चार हजार सातशे रुपयापर्यंत होते, परंतु अतिवृष्टी अवकाळीमुळे अगोदरच उत्पादनात घट झालेली आहे आणि त्यात पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमी भाव होता. तो सगळ्यांना माहीत असेल की एम एस पी रेट पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये होता. आणि सरकारी खरेदी सोया सोयाबीनची अत्यंत संथगतीने सुरू केली आणि त्यामुळे नाईलाजाने शेतकऱ्यांना प्रति क्विंटल चारशे ते पाचशे रुपये लॉस झालेला होता आणि त्यामुळे बहुतेक शेतकऱ्यांनी आपल्याकडील सोयाबीन विकल्यानंतर आता दरात वाढ झाली आहे. दरम्यान उत्पादन घटल्यामुळे जे सोयाबीनच्या उत्पादनासाठी घट झाली आहे आणि गतवर्षीच्या देशात एक्क्याण्णव लाख टन सोया सोयाबीन जे आहे ते उत्पादन झाले होते, परंतु यंदा सत्याहत्तर लाख टनांपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सोयाबीनच्या <clears throat> निर्यातीत वाढ झाल्यामुळे सोया सोयाबीन वाढलेला आहे, रेट वाढलेला आहे. सध्या जो सध्याचे दर आपण पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो, सध्या दर मार्केटमध्ये काय आहे, सध्याचे सरासरी दर जर पाह पाहत असला तर पाच हजार ते पाच हजार सातशे आहे. जर आपलं सोयाबीन अधिकच चांगलं असेल तर पाच हजार सातशे आहे. दोन दिवसाखाली हायेस्ट रेट होता पाच हजार नऊशे एकवीस रुपये, म्हणजे जवळजवळ सहा हजाराला गाठलेलं होतं. तर बियाणांसाठी जे आपल्याला रेट आहे तो सहा हजार पाचशे रुपये आहे. तर असे जे सध्याचे दर आहेत. तर जे शेतीविषयक जे आपल्याला शेतीमालाच्या बाजारभावाचे अभ्यासक आहे त्यांचं तज्ज्ञांचं काय म्हणणं आपण पाहणार आहोत की त्यांचं म्हणणं असं आहे की सोयाबीन आणि उत्पादनातील घट, सोयाबीनची निर्यात वृद्धी आणि डॉलरच्या तुलनेत ढासळलेला रुपया या प्रमुख कारणांमुळे सोयाबीनच्या दरात तेजी येऊन पाच हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत दर गेले आहेत. आणि दरवाढीचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. सोयाबीनची निर्यात सुरू राहिल्यास दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल टिकून राहील असं स्पष्ट शेती अभ्यासक म्हणत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, निर्णय तुमचा आहे की सोयाबीन कधी विकायचं काही नाही. तर असे हे अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. सध्याचं सध्याचा रे रेट तर तुम्हाला स्क्रीनवर सांगितलेला आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता सध्याचा रेट आहे. काही दिवसांना अजून सोयाबीनचा रेट वाढू शकतो. तर न न जर रेट जर वाढला तर तुम्हाला लवकरात लवकर कळवेनच, कमी झाला तरी ही लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर क कळवेन. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. दे दिलेली माहिती समजली असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी क्रिश टॉक या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.